हाय. बऱ्याच वेळा मला विचारलं जातं की तुम्ही योगा sessionमध्ये काय करता, तुमचं योगा session कसं असतं, आम्हालाही व्यायाम प्रकार सांगत जा. एकतर मला असं वाटतं की मी शिकतेय, त्यामुळे मी तुम्हाला सांगणं हे योग्य नाही आहे. त्यामुळे आजचा हा व्लॉग जो आहे तो माझी जी योगा टीचर आहे अदिती नारकर, तर तिने शूट केलेले काही व्हिडिओज आहेत आमच्या काही काही सेशन्समधले, तर त्याचं कंपायलेशन करून मी हा व्लॉग करते. कारण तिच्या गायडन्सखाली मी करताना ती मला करेक्ट करत असते, त्यामुळे माझं पोश्चर करेक्ट होत असतं. आणि अजूनपर्यंत मला कुठलंही आसन परफेक्ट येतं असं मी म्हणणार नाही, कारण मी अजून शिकतेय. म्हणून ते आसन मी तुम्हाला सांगणं हे खूप चुकीचं आहे. म्हणून हे जे वेगवेगळे व्हिडिओज शूट केलेले आहेत ते कंपाईल करून मी हा व्लॉग करते. ह्या व्लॉगची क्वालिटी काही काही शॉर्ट्समध्ये छान नाही आहे, कारण ते फोनवरून शूट केलेले आहेत आणि फोन टू फोन आलेले आहेत, त्यामुळे त्याची क्वालिटी थोडीशी खराब आहे. पण त्यातनं काय म्हणायचं हे नक्की कळेल. ह्यात मी उष्ट्रासन दाखवणार आहे, 2-4 सर्वांगासन आहे, 2-4 आसनं दाखवणार आहे आणि त्याचे काय फायदे आहेत तेही सांगणार आहे. पण एक लक्षात घ्या की ही प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळे त्याचं पोश्चर, त्याचे काही टेक्निकॅलिटीज ह्या पुढे मागे आहेत, अगदीच परफेक्ट नाही आहेत. त्यामुळे जज करू नका, कारण मी पण शिकतेच आहे. पण ओव्हरऑल योगा session कसं असतं याची आयडिया यावी म्हणून हा व्लॉग आहे. त्याचे बेनिफिट्स काय आहेत त्या आसनाचे हे मी डेफिनेटली सांगेन. पण लगेच एकदा आसन केलं, दोनदा आसन केलं आणि त्याची बेनिफिट्स मिळाली असं नाही होत. योगा ही प्रोसेस माइंड आणि बॉडी कोऑर्डिनेशनची प्रोसेस आहे, त्यामुळे ती वेळ घेऊन आनंद घेऊन करण्याची प्रोसेस आहे आणि सातत्याने करण्याची प्रोसेस आहे. त्यामुळे तुम्ही तेवढा वेळ तुमच्या स्वतःसाठी द्या की तुम्हाला तुमचे त्याचे रिझल्ट्स डेफिनेटली मिळतील. तर बघूया आजच्या या व्लॉगमध्ये काय काय घडतंय. सकाळचे वाईब्स, शंख. तर बघूया आजच्या या व्लॉगमध्ये काय काय घडतंय. तुम्ही व्यायामाचा कुठलाही प्रकार करा, तुम्हाला जो आवडेल तो करा, पण तो कन्सिस्टंटली करणं, सातत्याने करणं खूप गरजेचं आहे, तरच तुमच्या शरीरामध्ये फरक दिसू लागतात. Let's start.
Yoga sessionची सुरुवात नेहमीच स्ट्रेचिंगनी होते. कुठलाही व्यायाम प्रकार करताना वॉर्मअप करणं हे मस्ट आहे. स्ट्रेचिंगमुळे, वॉर्मअपमुळे शरीराच्या मसल्सना सिग्नल्स मिळतात की आता तुम्ही व्यायाम करणार आहात आणि त्या मसल्सना थोडेसे कष्ट पडणार आहेत, त्यामुळे शरीरसुद्धा तयार होतं.
स्ट्रेचिंगनंतर ब्रिदिंग एक्सरसाइजेस म्हणजेच प्राणायाम. त्यात भस्त्रिका, अनुलोम विलोम, कपालभाती, भ्रामरी असे सगळे प्रकार येतात. ह्यामुळे ब्लड सर्क्युलेशन वाढतं, एनर्जी लेवल वाढते, लंग्सची कपॅसिटी वाढते आणि एकदम फ्रेश वाटायला लागतं. या पोजला उत्थान पृष्ठासन असं सुद्धा म्हणतात. यामुळे हिप ओपनिंग होतं, बॅक मसल्सना स्ट्रेच मिळतो आणि लवचिकतासुद्धा वाढते. जर तुमची लोअर बॅक दुखत असेल तर ही पिजन पोज नक्की करून बघा. या पिजन पोजमुळे लोअर बॅकला खूप छान स्ट्रेच मिळतो आणि ती मोकळी होते. जर तुमच्याकडे एखाद दिवशी वेळ कमी असेल तर अगदी आसनं न करता नुसतं स्ट्रेचिंग केलं तरीसुद्धा खूप छान वाटतं. स्ट्रेचिंगमध्ये बरेच प्रकार आहेत. तुम्ही तुमच्या योगा टीचरना नक्कीच विचारा आणि ऑनलाईनसुद्धा बघू शकता. नुसतं बसूनसुद्धा तुम्ही जर ट्विस्ट्स केलेत तर त्यांनीसुद्धा तुम्हाला मोकळं वाटतं आणि दिवसभर आपलं शरीर अगदी फुलपाखरासारखं हलकं असल्याचा फील येतो. योगासनांचा शारीरिक तसा मानसिकही उपयोग होतो, कारण योगामुळे स्टोअर्ड इमोशन्स ज्या असतात त्या रिलीज होतात, आपला मूड चांगला होतो आणि त्यामुळेच कदाचित आपली हेल्थसुद्धा इम्प्रूव्ह होते. बालासनामुळे कंबर, मांड्या, पाठीचा खालचा भाग यांना अगदी हळूवार स्ट्रेच मिळतो आणि ही पोज जी आहे, चाइल्ड पोज, ही अतिशय रिलॅक्सिंग पोज आहे. यांनी खरंच खूप छान वाटतं. कधीकधी या पोजमध्ये तुम्हाला डुलकीसुद्धा लागू शकते. बॉडी व्यवस्थित स्ट्रेच झाल्यानंतर वेळ येते ती आसनांची. काही काही वेळेला आसनं कुठली करणार आहोत त्यानुसार सुद्धा स्ट्रेचिंग केलं जातं, म्हणजे ते ते पर्टिक्युलर मसल्स रिलॅक्स होतात आणि आसन करायला सोपं पडतं. हे आता मी उष्ट्रासन करत आहे. यामध्ये खरं तर आपली जी पावलं आहेत ती जमिनीला पॅरलल राहिली पाहिजेत, पण मला तेवढं स्ट्रेच करता येत नाही, त्यामुळे मी पावलं अशी ठेवली होती. खरं तर ह्या आसनामध्ये चेस्ट ओपन होऊन हिप पोर्शन जो आहे तो अजून पुढे यायला हवा, तरच ते आसन परफेक्ट होतं. पण माझी तर प्रॅक्टिस सुरू आहे, त्यामुळे मला अजून तितकं छान आसन हे जमत नाही आहे. या आसनामुळे थायरॉईड ग्लँड स्टिम्युलेट होते आणि त्यामुळेच आपलं मेटॅबॉलिझमसुद्धा इम्प्रूव्ह होतं. त्याचबरोबर बॅक मसलचा स्टिफनेससुद्धा जातो. गरुडासन ही एक बॅलन्सिंग योगा पोज आहे. स्ट्रेचिंग करण्यासाठी हा योगा बेल्ट खूप उपयोगी पडतो. योगा बेल्ट असेल, योगा ब्लॉक्स असेल किंवा योगा रिंग असेल, या सगळ्याच गोष्टी खूप उपयोगी पडतात. त्यांनी आपल्या मसल्सवर किंवा आपल्या जॉईंट्सवर जास्त प्रेशर न येता आपण स्ट्रेचिंग करू शकतो. योगामध्ये हीच गंमत आहे की तुम्हाला जितकं आसन जमेल तितकं ते करत राहा, त्याची प्रॅक्टिस करत राहा आणि मग आपण हळूहळू टुवर्ड्स परफेक्शन जातो आणि मग आपल्याला आपलं आसन व्यवस्थित यायला लागतं. पण तोपर्यंत उगाचच स्ट्रेस घेऊन, उगाचच ओढाताणी करून कुठलंही आसन करू नका. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत, बेल्ट असेल, ब्लॉक्स असतील, त्याचा सपोर्ट घेऊन किंवा भिंतीचा सपोर्ट घेऊनसुद्धा तुम्ही आसनं करू शकता, स्ट्रेचिंग करू शकता आणि मग हळूहळू तुम्ही प्रगती करू शकता. त्यामुळे योगा करताना कधीच कुठल्याच प्रकारची घाई करू नका. अगदी आपल्याला लगेचच आसन जमलं पाहिजे असाही अट्टहास करू नका, पण त्या प्रोसेसची मजा घेत, गंमत घेत, ते एन्जॉय करत तुम्ही हा जर्नी अनुभवा. योगा करताना आपलं कॉन्सन्ट्रेशन खूप छान होतं. डोक्यातले बाकीचे विचार त्या क्षणापुरते का होईना नाहीसे होतात आणि आपण आपल्यासाठी आपला विचार करून ते क्षण अनुभवतो. त्यामुळे योगाला एक वेगळंच महत्त्व आहे असं मला वाटतं, कारण योगा करताना तुम्ही स्वतःवर प्रेम करता, स्वतःसाठी वेळ काढता आणि हेच तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे ना. वृक्षासन केल्यामुळे एकाग्रता वाढते आणि सायटिका असेल तर तो त्राससुद्धा कमी व्हायला मदत होते. योगाभ्यास करताना किंवा कुठल्याही प्रकारचे एक्सरसाइजेस करताना बऱ्याच वेळा आपण आपला श्वास होल्ड करतो, श्वास रोखून धरतो, पण तसं करायचं नाही. आसनं करताना श्वास रोखून अजिबात धरायचा नाही, तो मोकळा ठेवायचा. शरीर स्ट्रेच होतं ना, मग श्वास स्टेडी ठेवायचा, मग सगळं नीट होतं. त्या दिवशी आम्ही फंक्शनल एक्सरसाइज म्हणून क्रॉस लंजेस केले. त्यामुळे ग्लूट्स आणि हिप्स मजबूत होतात, पोटाचे स्नायू एंगेज होतात. ही एक कंपाऊंड मूव्ह आहे, त्यामुळे फॅट बर्नसुद्धा होतं. सर्वांगासन अजूनही मला नीट जमत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट जमत नाही. ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी सर्वांगासन अजिबात करू नये, पण यामुळे रिव्हर्स्ड ब्लड फ्लो होतो आणि व्हेरिकोज वेन्सचा त्रासही कमी होतो आणि डायजेशनसुद्धा इम्प्रूव्ह होतं. मग येतं ते हलासन. नेक आणि शोल्डरमध्ये जर टाईटनेस असेल तर तो हलासनाने कमी होतो, ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि डायजेशनसुद्धा इम्प्रूव्ह होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेनोपॉजसाठी या आसनामुळे सपोर्ट मिळतो. खरं तर हे आसन करायला थोडंसं कठीण आहे, थोडा ताण पडतो, अगदीच सर्कस केल्याचा फील येतो, पण ज्यावेळेला ते जमतं तेव्हा मात्र मस्त वाटतं. मत्स्यासन म्हणजेच फिश पोज. ज्यांना बराच वेळ बसून काम करावं लागतं त्यांच्यासाठी हे उत्तम आसन आहे. या आसनामुळे मानेला स्ट्रेच मिळतो, पाठीला स्ट्रेच मिळतो. त्यामुळे ह्या आसनात हळूहळू श्वास घेत राहा आणि रिलॅक्स व्हा, पण शरीराला जेवढं सोयीस्कर आहे तेवढंच शरीर स्ट्रेच करा. हे आहे अर्धबद्ध पद्मोत्तानासन. हे हिप ओपनर आहे, हॅमस्ट्रिंगसुद्धा याने स्ट्रेच होतात. ह्या आसनामुळे सोलार प्लेक्सिस म्हणजे आपलं जे मणिपूर चक्र आहे ते स्टिम्युलेट होतं. त्यामुळे हे अनेक बाजूनी उपयोगी असलेलं असं हे आसन आहे. ह्या आसनात बॅलन्स करणं खूप महत्त्वाचं आहे. एकदा का ह्या आसनाचा बॅलन्स आला की ते करायला सोपं पडतं. हे आसन करताना सपोर्टसाठी आपण योगा बेल्ट वापरू शकतो किंवा योगा ब्लॉक्ससुद्धा वापरू शकतो. त्यामुळे ते आसन करायलाही सोपं पडतं आणि त्याचे फायदेही होतात.
प्रत्येक आसनानंतर त्या आसनाच्या अपोजिट बेंड करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जर आपण पुढे वाकून आसन केलं असेल तर बॅक मागे वाकून स्ट्रेच करणं खूप गरजेचं आहे. असा पायाचा अंगठा मागच्या बाजूनी हात घेऊन पकडायचा आहे आणि पुढे बॅलन्स करून हात जमिनीला टेकायचा आहे. कुर्मासन म्हणजेच टॉर्टॉईज पोज. हे आसन करताना फार वाट लागते, म्हणजे वाटतं हे सोपं आहे पण एका पॉईंटला आपल्याला लॉक व्हायला होतं. म्हणजे असं वाटतं की झालं, लिमिट संपलं, आता मला पुढे जाताच येत नाही. आणि आपले योगा टीचर सांगत असतात की स्ट्रेच करा, पुढे व्हा, पाठ सरळ ठेवा, हे सगळंच फार कठीण होतं. पण सुरुवातीला थोडा वेळ करून हळूहळू वेळ वाढवायचा, जबरदस्तीने शरीर खाली दाबायचं नाही. यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळतो, पाठीचा कणासुद्धा लवचिक होतो. हे आसन करताना सुरुवातीला आपण पावलांखाली जर नॅपकिन्स ठेवले तर त्याच्या सपोर्टने आपण पाय जमिनीवरून पुढे पुढे नेऊ शकतो आणि पाय लांब करण्यासाठी त्याची आपल्याला मदत होऊ शकते. बॅकवर्ड बेंडिंग मस्ट आहे. टॉर्टॉईज पोज केल्यानंतर तर ते करायलाच हवं. आता ह्या आसनाचं नाव काय आहे मला खरंच माहीत नाही, पण ह्या आसनामध्ये पद्मासन घालून हातात हात पकडणं अपेक्षित होतं. पण माझा स्ट्रगल पद्मासन घालण्यासाठी सुद्धा होत होता आणि हात तर एकमेकांपासून खूपच लांब होते, ते पकडलेच जात नव्हते. मग शेवटी योगा बेल्टचा आधार घेण्यात आला. योगा बेल्टच्या सपोर्टमुळे ॲटलिस्ट मला तो बेल्ट धरून हातात हात पकडल्याचा फील तरी घेता आला. नौकासन ही एक बॅलन्सिंग पोज आहे. यात शरीराची आकृती ही नौकेसारखी दिसते. सगळ्यात आधी एका पायाने बॅलन्सिंग करायचं, मग दुसरा पाय वर घ्यायचा आणि मग दोन्ही पायांनी बॅलन्सिंग करायचं. काही वेळेला तोल जाऊन मागे पडू शकतो, त्यामुळे जरा सावकाश आणि सांभाळून करा. सुरुवातीला 5 ते 10 सेकंद होल्ड केलं तरीसुद्धा चालू शकतं आणि ही वेळ हळूहळू जसं जमेल तसं वाढवत न्यायची. हे आसन करताना दोन्ही पाय बॅलन्स झाल्यानंतर एका पॉईंटला लक्ष केंद्रित करायचं, म्हणजे बॅलन्स चांगला राहतो. कोर मसल्ससुद्धा एंगेज ठेवायच्या, त्यामुळे कोर स्ट्रेंथ वाढते. या आसनामुळे पचन सुधारतं आणि नियमित केल्यानंतर पोट कमी व्हायला सुद्धा मदत होते.
तर असा होता आजचा व्लॉग, ज्याच्यात अनेक व्हिडिओंचं कंपायलेशन होतं, वेगवेगळ्या सेशन्सचं कंपायलेशन होतं. तर हा कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही सुद्धा ज्या वेळेला योगा कराल किंवा कुठलेही एक्सरसाइज कराल तर त्यासाठी ज्या व्यक्तीला त्यातलं चांगलं माहिती आहे, जी तुम्हाला गाईड करू शकेल, अशा गायडन्स खाली करा, म्हणजे ते परफेक्ट होईल आणि त्याचे रिझल्ट्स मिळतील. काही चुकीचं होणार नाही. चुकीच्या पोश्चरमुळे, चुकीचं कुठेतरी स्ट्रेस आल्यामुळे इंजुरी होऊ शकते आणि मग ती महागात पडू शकते. त्यामुळे असंच ऑनलाईन स्वतःच स्वतः बघून करण्याचा प्रयत्न करू नका. जरी ऑनलाईन करण्याची वेळ आली तरीसुद्धा कोणाच्या तरी गायडन्स खाली करा, तर तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले मिळतील, तुम्हाला कुठलीही इंजुरी होणार नाही. तर भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.